नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डुबुक वड्या. त्यासाठी अगोदर तेल टाका, त्यानंतर जिरे, मोहरी, हळद, लाल तिखट, काळा मसाला, आपल्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण ठेवा, लाल तिखट टाकायचं, धना पावडर, कढीपत्ता. नंतर आपण के तयार केलेलं वाटण टाकायचं. त्या वाटणामध्ये आपण चार कांदे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर खोबरं खोबरंसुद्धा भाजून घेतले, लसूण, अद्रक, थोड्या प्रमाणात फुटाणेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. त्याचं मस्त बारीक वाटण करायचं. मसाला चांगला परतून द्यायचा तेल सुटेपर्यंत. फुटाणे टाकल्यानंतर आपली भाजी थोडीशी तरीदार होती आणि घट्टपणा येतो त्या भाजीला, चव पण चांगली लागते. मसाला परतूस तोपर्यंत दुसरीकडे आपण पाणी गरम करायला ठेवा. पाणी गरम करून जर भाजी टाकली तर भाजीला तरी चांगली येते आणि भाजी उकळते पण लवकर. आपण जे पाणी गरम केलेलं आहे ते त्या भाजीमध्ये टाकायचं आणि छानशी उकळी येऊन द्यायची त्याला. डुबुक वड्या करण्यासाठी मुगाच्या डाळीचं पीठ, त्यात थोडं बेसन पीठ टाकायचं, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घ्या आणि कोथिंबीर त्यात टाका थोडीशी आणि पीठ छानसं मळून घ्या. खूप घट्ट पण नाही मळायचं, थोडंसं पातळ ठेवायचं, जेणेकरून आपण ते डुबुक वडे उकळत्या रसीमध्ये सोडू शकतो. आता उकळी आलेल्या रसीमध्ये आपण जे तयार केलेलं पीठ आहे त्याचे छान थोडेसे वडे काढून घ्यायचे.
मंद आचेवर गॅस ठेवून आपले वडे शिजवून द्यावे. हे पहा, त्यानंतर अशी आपली भाजी आणि भाकरी तयार आहेत. चला तर मग या जेवायला मस्त डुबकू वडे खाण्यासाठी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.